दुसरा दिवस आहे लावणीचा आणि लगेच पाऊस आलेला आहे. तर असं शेतात मूठ न्यायला लागतं. काही आता गाण्याची सुरुवात होत आहे. चला,
कृष्णाचे माल मंदी कोण.
त्यातून मूठ इथे जरा इथला शेतामध्ये तर फेकत आहे आई. तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या शेतावरील लावणी. तर लावणीचा व्हिडिओ आहे. तर मस्त गाणी शेतामधली जी आपली पारंपरिक गाणी जी बोलतात तशी अशी गाणी आहेत. तर त्याचा व्हिडिओ केलेला आहे आणि शेतामध्ये आपली लावणी चालू आहे. तर मित्रांनो, मस्त गाणी गायलेली आहेत, त्याचा व्हिडिओ पूर्णपणे न थांबता न कट करता पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, रायगड मधील Alibag Chinchoti गावामधील शेत लावणी आहे कोकणामधील. तर मस्त गाणी आहेत, तर तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग आपण गाण्यांचा व्हिडिओ आपण पाहूया. तर हे असं राबामधलं बेनन साफ करावं लागतं. शेतकऱ्याला किती मेहन मेहनत असतं ते तुम्ही पाहू शकता. तर हे सर्व कसर आहे आणि आई काढत आहे. हे असं सर्व साफ करावं लागतं. त्याच्यात गवत वगैरे राबत होतं, याची बेनन बोलतात त्याला. ते हे सर्व बेनन असं सर्व होतं, ते काढलं आणि आई आता त्याच्यावर बांधावर टाकत आहे. तर आता हे सर्व असं साफ केलेलं आहे. तर जोरात पाऊस आलेला आहे. आज दुसरा दिवस आहे आणि आज आत्ताच व्हिडिओ करताना त्यानंतर थोड्याच वेळात आता पाऊस आपल्याला आलेला, लगेच आलेला आहे पाऊस. जोरात हजेरी लावलेली आहे पावसाने आज. तर आता व्हिडिओज करता करता लगेच पाऊस आलेला आहे, किती जोरातच आलेला आहे. आणि पाऊस काय पंधरा एक दिवस सोळा दिवस चालूच आहे. आजचा सोळावा दिवस आणि असा पंधरा सोळा दिवस पाऊस जोरात पडताच आहे. सर्व असा जोरात आलेला आणि सर्व लावणी चालू आहे. आणि इकडे एक साईडला राब थोडा राहिलेला आहे, ते मामा खणत आहेत. सर्व काम चालूच आहे. आई तिकडे मेहनत आहे, सर्व प्रत्येक जण चालू आहे काम सर्व. आणि पाऊस जोरात आलेला आहे. तर असं शेतात मूठ न्यायला लागतं. काही वाटते ते आम्ही केलं आणि सर्व आजचा दुसरा दिवस मस्त वाटतोय आणि आता आज बहुतेक थोडी होऊन जाईल. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे लावणीचा आणि चालूच आहे. तर राब खणून झालेला आहे. मी गेलेलो वरच्या दुसऱ्या शेतावरती, तिथे पण नांगर चालू आहे, तर तिथे गेलेलो आणि आता आलेलो आहे. तर बघतो तर इथला राब आपला आता झालेला आहे खणून आणि आता लावणी पण चालू झालेली आहे. जेवण वगैरे झालेलं आहे. जेवणाचा व्हिडिओ आपल्याला नाही दाखवत कारण मी वरती होतो आमच्या दुसऱ्या शेतावरती. तर आता राब खणून झालेला आहे आणि सर्व हे सर्व बेनन वगैरे सर्व साफ केलं आईने. आई, झालं काय सर्व साफ करून?
नाही झाले रे बाबा काय.
हां, ते तिकडलं झालं का बाजूचं? ते आता झालं. आई ही माझी आई आहे आणि आता आईने पण सर्व साफ केले आहे सर्व आणि मूठ आता हे सर्व आपल्याला लावलेलं आहे. हे असं हे लावले आहे सर्व बेनन सर्व आहे, तर असं काढायला लागतं. तर आता बेनन सर्व आईने काढलं आणि सर्व असं बांधावरती माझ्या मागच्या साईडला बघू शकता, तर इथे सर्व असं काढून टाकलेलं आहे. तर आता आपण जाणार आहोत आपले शेतामध्ये आणि गाणी वगैरे आता पाहणार आहोत जाऊन. तर चला तर मग, असं आहे सर्व शेत. चला तर मग आता आपण लावणी करतात तिकडे जाऊ आणि काय गाणी वगैरे आहेत ते आता आपण व्हिडिओमध्ये बघू. आणि
उजाला करताना लिंब उजाला,
चार पाने लिंबा उजाला, चार पाने लिंबा उजाला,
पाच पाने लिंब उजाला, पाच पाने लिंब
तर असं हे सर्व मूठ घेऊन प्रत्येकाच्या पाठीवर आम्ही घेऊन जातो.
पाच पाने लिंबा उजाला, पाच पाने लिंबा उजाला.
लिंबूला फांद्या फुटल्या, लिंबूला फांद्या फुटल्या,
लिंबूला फांद्या फुटल्या, लिंबूला फांद्या फुटल्या,
लिंबू मरू लागला, लिंबू मरू लागला,
लिंबू मरू लागला, लिंबू मरू लागला,
आणि हे असं घेऊन प्रत्येक पाठीवर न्यायला बरं पडतं.
लिंबू मरू लागला, लिंबू मरू लागला,
लिंबोबा मरू लागला, लिंबोबा मरू लागला,
लिंबाना फुलू लागला, लिंबूना फुलू लागला,
लिंबोबा फुलू लागला, लिंबोबा फुलू लागला,
तर असं आता नावसारखं घ्यायचं.
लिंबाना फुलू लागला, लिंबूना फुलू लागला,
लिंबा फुलू लागला, लिंबा फुलू लागला,
लिंबूना बाजू लागला, लिंबूना बाजू लागला,
लिंबा बाजू लागला, लिंबा बाजू लागला,
लिंबूना उचलू लागला, लिंबूना उचलू लागला,
लिंबा उचलू लागला, लिंबा उचलू लागला,
लिंबूना उचलू लागला, लिंबू उचलू लागला,
लिंबा मा उचलू लागला, लिंबा मा उचलू लागला.
लिंबू पिचू लागला, लिंबू पिचू लागला.
झालेलं आहे बहुतेक आता. आणि गाणे चालले, ते गाण्याचे पण आता आपण शूटिंग घेणार आहोत. तर आता झालेलं आहे.
खालची साईडची आता ती आहे ती आपली लावणी झालेली आहे.
सगळी आई, सगळी
आता चाललेले आहेत सर्व ही वरची पात घ्यायला. तर आता इथे आपण गाणी घेतात ती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तर चला तर मग आपण येथील गाणी आहेत ती आपण व्हिडिओमध्ये बघू. तर आता सर्व चालत चाललेले आहे चिखलामधून वरच्या पातीसाठी.
सगळ्या या, मग पटकन खाली येईल या. वहिनी तू राह तिथे राहा.
जाताना मग शूटिंग चालू आहे. मग कसं पाय तसं चाल तुला. <laughs> आवाज आला तिकडे आहे.
होय नीता, सगळ्या खाली ये. कोण?
काय पम्या दादा, सावकाश चाल बोलतोय, बायको सांगते. <laughs> तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आता लावणीमध्ये. लावणी चालू झालेली आहे आणि ते आता आपण गाणी घेतात त्याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर चला तर मग आता शेतामध्ये.
श्री कृष्णाचे माल मंदी कोण कोण गो केलत, श्री कृष्णाचे माल मंदी कोण कोण गो केलत.
श्री कृष्णाच्या माले मंदी कोण कोण गो खेलत, श्री कृष्णाच्या माले मदी कोण कोण गो खेलत.
राई चंद्रावरीन दोघी फुगोऱ्या घालीत, राई चंद्रावरीन दोघी फुगोऱ्या घालीत.
राय चंद्रावेलीन दोघी फुगड्या घालीत, राय वेलीन दोघी फुगऱ्या घालीत.
राई चंद्रावलीन दोघी फुगऱ्या घालीत. राई चंद्रावली दोघी फुगऱ्या घालीत.
राय चंद्रा वेलीन दोघी फुगऱ्या घालीत. राय चंद्रा वेलीन दोघी फुगऱ्या घालीत.
मोठी गराय बाई काय श्री कृष्णाची अस्तुरी. मोठी गराय बाई काय श्री कृष्णाची अस्तुरी.
मोठी गराय बाय ती काय श्री कृष्णाची अस्तुरी. मोठी गराय बाय ती काय श्री कृष्णाची अस्तुरी.
मोठी गराय बाई ती काय श्री कृष्णाची अस्तुरी. मोठी गराय बाई ती काय श्री कृष्णाची अस्तुरी.
मोठी गराय बाय ती काय श्री कृष्णाची अस्तुरी. मोठी गराय बाय ती काय श्री कृष्णाची अस्तुरी.
चंद्रावल चंद्रावल गौल्याचे घरी. चंद्रावल गौल्याचे घरी.
चंद्रावल गौल्याच्या घरी. चंद्रावल गौल्याच्या घरी.
चंद्रावल गौराचे घरी. चंद्रावल गौराचे घरी.
चंद्रावल गौल्याच्या घरी. चंद्रावल गौल्याच्या घरी.
सात तीनशे गायन म्हशी एकले गवल्याचा. सात तीनशे गायन म्हशी एकले गवल्याचा.
साठ तीनशे म्हशीन गाया एकाले गवल्याच्या.
साठ तीनशे गायन एकले गवल्याच्या.
साठ तीनशे म्हशीन गाया
सात एकले
गवल्याच्या.
सात तीनशे गायन म्हशी एकले गवल्याचा. सात तीनशे गायन म्हशी एकले गवल्याचा.
साठ तीनशे गाय म्हशी एकले गवल्याच्या. साठ तीनशे म्हशीन गाय एकले गवल्याच्या.
गोरीस झालो उपवारू. गोरीस झालो उपवारू.
गोरीस झाले हो उपवारू. गोरीस झाले हो उपवारू.
गोरीस झालो उपवारू. गोरीस झालो उपवारू.
गोरीस झाले हो उपवारू. गोरीस झाले हो उपवारू.
चंद्रावर तिथून निघाली, चंद्रावर तिथून निघाली,
चंद्रावल तिथून निघाली, चंद्रावल तिथून निघाली,
चंद्रावर तिथून निघाली, चंद्रावर तिथून निघाली.
चंद्रावल तिथून निघाली, चंद्रावल तिथून निघाली.
गेली मागीन वाऱ्याला, गेली मागीन वाऱ्याला.
गेली मागीन वाऱ्याला, गेली मागीन वाऱ्याला.
अहो तुम्ही मागीन बाई, अहो तुम्ही मागीन बाई,
अहो तुम्ही मागीन ओ बाई, अहो तुम्ही मागीन ओ बाई,
अहो तुम्ही मागीन बाई, अहो तुम्ही मागीन बाई.
अहो तुम्ही मागीन ओ बाई, अहो तुम्ही मागीन ओ बाई.
साठ तीनशे दहावी नशिकी आम्हाला पाहिजे, साठ तीनशे दहावी नशिकी आम्हाला पाहिजे.
साठ तीनशे दहावी नशिकी आम्हाला पाहिजे, साठ तीनशे शिकीन दहावी आम्हाला पाहिजे.
हाती घेतलाय कनकनान दाई मोराया लागला शिकी मोराया लागला.
हाती घेतली
कनकनान दाई
आई मोराया लागली.
साठ तीनशे दहावी शिकी मापुनी घेतली, साठ तीनशे दहावी शिकी मापुनी घेतली.
साठ तीनशे शिकीन दहावी मापुनी घेतली, साठ तीनशे दहावी नशिक मापुनी घेतली.
चंद्रावर तिथून निघाली, चंद्रावर तिथून निघाली.
चंद्रावल तिथून निघाली, चंद्रावल तिथून निघाली.
गेली बुरुड वाऱ्याला, गेली बुरुड वाऱ्याला.
गेली बुरुड वाऱ्याला, गेली बुरुड वाऱ्याला.
अहो तुम्ही बुरुड दादा, अहो तुम्ही बुरुड दादा.
आओ तुम्ही बुरुड ओ दादा, आओ तुम्ही बुरुड ओ दादा.
साठ तीनशे टोपलन टोपल्या आम्हाला पाहिजे. साठ तीनशे टोपलन टोपल्या आम्हाला पाहिजे.
तीनशे सात झोपल्या आम्हाला पाहिजे.
साठ तीनशे टोपल्या न टोपल्या आम्हाला पाहिजे.
तीनशे तीनशे टोपल्या मला पाहिजे.
साठ तीनशे टोपल्या न टोपल्या आम्हाला पाहिजे.
चंद्रावर तिथून साठ तीनशे टोपल्यान टोपल्या मापुनी घेतिल्या. साठ तीनशे टोपल्यान टोपल्या मापुनी घेतिल्या.
तीनशे तीनशे टोपल्या मापून तिथून घेतिल्या.
साठ तीनशे टोपल्या न टोपल्या मापुनी घेतिल्या.
तीनशे तीनशे टोपल्या मापून घेतिल्या.
साठ तीनशे टोपल्या न टोपल्या मापुनी घेतिल्या.
चंद्रावर तिथून निघाली, चंद्रावर तिथून निघाली.
चंद्रबाई तिथून निघाली, चंद्रबाई तिथून निघाली.
चंद्रावल तिथून निघाली, चंद्रावल तिथून निघाली.
गेली कुंभार वाऱ्याला, गेली कुंभार वाऱ्याला.
गेली कुंभारा वाऱ्याला, गेली कुंभारा वाऱ्याला.
गेली कुंभार वाऱ्याला, गेली कुंभार वाऱ्याला.
अहो तुम्ही कुंभारी नबाई, अहो तुम्ही कुंभारी नबाई.
अहो तुम्ही कुंभारी नो बाई, अहो तुम्ही कुंभारी नो बाई.
आहो तुम्ही कुंभारी बाई,
साठ तीनशे गोलन किल्ले आम्हाला पाहिजे. साठ तीनशे गोलन किल्ले आम्हाला पाहिजे.
साठ तीनशे गोलन टोळे आम्हाला पाहिजे. साठ तीनशे गोलन लोटे आम्हाला पाहिजे.
चंद्र साठ तीनशे गोलन किल्ले मापुनी घेतील. साठ तीनशे गोलन किल्ले मापुनी घेतील.
साठ तीनशे गोलन टिल्ले मापुनी घेतील. साठ तीनशे गोलन टिल्ले मापुनी घेतील.
चंद्रावर तिथून निघाली, चंद्रावर तिथून निघाली.
चंद्रावर तिथून निघाली, चंद्रावर तिथून निघाली.
गेली आली आपले घराला, आली आपले घराला.
पेटविल्या तांबियाच्या चुली,
पेटविल्या तांबियाच्या चुली, पेटविल्या तांबियाच्या चुली.
ठेविली गंगाला भरून पाणी, ठेविली गंगाला भरून पाणी,
ठेविली गंगाला भरून पाणी, ठेविली गंगाला भरून पाणी.
ठेविली गंगाला भरून पाणी, ठेविली गंगाला भरून पाणी.
ठेविली गंगाला भरून पाणी, ठेविली गंगाला भरून पाणी.
चंद्राने ठेविली गंगाला भरून पाणी, ठेविली गंगाला भरून पाणी.
ठेविली गंगाला भरून पाणी, ठेविली गंगाला भरून पाणी.
तापविली गंगाला भरून पाणी, तापविली गंगाला भरून पाणी.
तापविली गंगाला भरून पाणी, तापविली गंगाला भरून पाणी.
चंद्राने आंघोली केल्या, चंद्राने आंघोली केल्या.
चंद्रावली अंगोली ईशा केल्या, चंद्रावलीने अंगोली ईशा केल्या.
नेसली पिवलं पीतांबर निऱ्या सोरीला कुसरी, नेसली पिवलं पीतांबर निऱ्या सोरीला कुसरी.
नेसाली पिवला पीतांबर, नेसाली पिवला पीतांबर.
नेसली पिवलं पीतांबर निऱ्या सोरीला कुसरी, नेसली पिवलं पीतांबर निऱ्या सोरीला कुसरी.
नेसाली पिवला पीतांबर, नेसाली पिवला पीतांबर.
घातली मदान कर चोली आतल बाहेर सोरील, घातली मदान कर चोली आतल बाहेर सोरील.